गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे विविध पदाकरिता जे मेगा भरती येणार आहे येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये, त्यामधील जे सर्वात महत्वाचे पद आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, MPW, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक या पदांचा एकूण मंजूर आणि रिक्त पदे किती आहेत त्या संदर्भात जे आपल्याकडे ऑथेंटिक सोर्स आलेला आहे त्यानुसार तुम्हाला ही माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, त्यानंतर तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन कळणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग बॅच 2025 करिता 7 जुलै 2025 पासून आपण सर्व बेसिक पासून सर्व विषयाचे लेक्चर स्टार्ट करणार आहोत. 1 ते 2 दिवस पहिले डेमो क्लास असणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे फ्रीमध्ये. यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, आरोग्य निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, फार्मसी ऑफिसर, गृहपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी आहे, आहार तंत्रज्ञ, क्षकिरण सहाय्यक असेल, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, तांत्रिक पर्यवेक्षक ही जी काही पदं भरली जाणार आहेत याकरिता तांत्रिक विषयासहित आपल्याकडे बॅचेस अवेलेबल असणार आहेत. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बॅचमध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेक्निकल विषयासहित सर्व विषयाचे टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा मिळणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. यामध्ये बघा, वरिष्ठ लिपिक याच्या अगोदर एकदा बघायचं आहे. महत्वाचं जे 14 नंबरचं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क MPW चे जे पद आहेत किती आहेत, एकूण सर्व मंजूर झालेली 4942 आहेत, भरलेली 3611 आणि रिक्त पदे आहेत 1331. ओके, 1331 पैकी जरी निम्मे पद त्यांनी काढली, यामध्ये जर भरत असतील तर जरी 500 ते 600 पदाकरिता MPW ची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. आणि जे क्वालिफिकेशन आहे, अगोदर तर नवी मुंबईमध्ये जागा निघाल्या, 12वी सायन्स विद्यार्थ्यांकरिता हे एक ऑपॉर्च्युनिटी होती, ज्यांचा कोर्स कंप्लीट झाला नाही त्यांना पण फॉर्म भरता येत होता. अजून याचे सेवा प्रवेश नियम यायचे बाकी आहे, ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल. त्यानंतर वरिष्ठ लिपिकच्या एकूण मंजूर रिक्त जागा आहेत 31 मंजूर झालेल्या आहेत, 31च आहे, सॉरी मंजूर झालेल्या 176 आहेत. त्यानंतर पुढे आहे कनिष्ठ लिपिक, मंजूर झालेली 1076, भरलेली 694 आणि रिक्त 372. त्यानंतर आहे उच्च श्रेणी लघुलेखक आहे, निम्न श्रेणी लघुलेखक याच्या कमी आहेत जागा, जे असेल ते ऑथेंटिक तुम्हाला 10 8 5 4 हे कमी आहेत उच्च श्रेणी निम्न श्रेणी. त्यानंतर लघु टंकलेखकच्या एकच जागा आहे, लघु टंकलेखक 29 25. त्यानंतर भौतिकचार तज्ञ सोबतच आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी याच्या ज्या जागा आहेत मंजूर झालेल्या 596 आणि भरलेली 482 आणि रिक्त आहेत 114 जागा. किती जागा रिक्त आहेत? 114 जागा. त्यानंतर सर्वात मोठी जी पोस्ट आहे प्रयोगशाळा सहाय्यक, ओके, लॅबोरेटरी असिस्टंट ज्याला बोललं जातं, याच्या ज्या जागा आहेत भरले, अरे एकूण मंजूर जागेचा जो तक्ता आहे 453, भरलेल्या आहे 374 आणि 79 एवढ्या जागा येण्याची शक्यता आहे. परंतु हा जो व्हिडिओ बनवण्यामागचा एकमेव प्रयोजन आहे की MPW संदर्भात विद्यार्थ्यांना जागृत करणे गरजेचं होतं. 1331 जागा, किती जागा? 1331 म्हणजे 1350 पर्यंत ही रिक्त पदे आहेत. यापैकी जरी आपल्याकरिता 500 ते 600 जरी जागा आल्या तरी जे विद्यार्थी 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले किंवा जे आता लेटेस्ट अभ्यास करतायत, लागण्याची 100% गॅरंटी या ठिकाणी राहणार आहे. कारण त्याचा जो दर्जा असणार आहे 40-60, 12वीचा दर्जा असणार आहे 40 प्रश्न नॉन टेक्निकल आणि 60 प्रश्न टेक्निकलचे असतात. आता पण नवी मुंबईमध्ये MPW च्या जागा आलेल्या आहेत, बरीच कॉम्पिटिशन आहे. आणि MPW हे जे पद आहे मेल अँड फिमेल दोघांकरिता आहे, त्यामुळे दोघंही मुलं आणि मुली दोघंही फॉर्म भरू शकतात. ओके, आपला आता जास्त वेळ न घेता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग असेल किंवा आरोग्य विभागामधील हेल्थ इन्स्पेक्टर किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल त्याच्या आपण बॅचेस स्टार्ट करत आहोत. तांत्रिक विषयासहित पर्सनल गायडन्सची पण बॅच असणार आहे 7 जुलै 2025 म्हणजे परवापासून सोमवारला डेमो क्लास आणि त्यानंतर आपण बेसिक पासून शिकायला सुरुवात करणार आहोत. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तयारीला लागा. आता हेच दिवस आहेत अभ्यास करण्याचे, कारण आचारसंहितेच्या अगोदर या जाहिराती येणार आहेत आणि परीक्षा पण तुमच्या आचारसंहितेच्या अगोदर होणार आहे. जॉईनिंग वगैरे नंतर डिसेंबर किंवा पुढच्या वर्षी जानेवारीमध्ये होऊ शकते परीक्षा झाल्यानंतर. ओके, ऑल the best सर्वांना. छान प्रकारे अभ्यास करा आणि योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीशी नक्की कॉन्टॅक्ट करायचा आहे. Thank you.